गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी/मोरगाव तालुका हा आदिवासी बहुल नक्षलग्रस्त, अतिसंवेदनशील व जंगलव्याप्त तालुका असून तालुक्याच्या ग्रामीण भागातील रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. रस्ते हे देशाच्या विकासात व दळणवळणासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. याचाच एक भाग म्हणून सिरोली ते अर्जुनी/मोरगाव तालुका स्थळापर्यंत जोडणारा रस्ता जिल्हा परिषद गोंदिया बांधकाम विभागाकडे येतो. मात्र जिल्ह्याचे जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कुंभकर्णी झोपेत असून या विषयाला हरताळ फासला आहे. सिरोली ते माहुरकुडा, मालकनपूर, निलज ते अर्जुनी/मोरगाव पर्यंत रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून एखाद्या वेळेस आपत्कालीन रुग्ण बाहेर घेऊन जायचा असल्यास रुग्णाचा रस्त्यावर वाटेतच मृत्यू होण्याची शक्यता आहे. सदर रस्ता दिवसेंदिवस उखडत चालला असून दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना चारचाकी तसेच दुचाकी वाहनधारकांना कमालीची कसरत करावी लागते. या रस्त्यावर किरकोळ छोटे मोठे अपघात होत असतात. तालुक्यात असलेल्या ग्रामीण भागातील या सर्व खड्डेमय रस्त्यांचे त्वरित डांबरीकरण करण्याची मागणी अर्जुनी/मोरगाव तालुका वासियांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.